हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Garrison. Garrisonचा मराठीत अर्थ किल्ल्यात किंवा शहरात ठेवलेली शिबंदी, सैनिकाचा तळ किंवा छावणी ज्यामध्ये शिबंदी ठेवणे किंवा सैनिकाचा तळ ठोकून संरक्षण करणे होत आहे. Garrisonला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Half the garrison are on duty. दुसरा वाक्य आहे, The garrison was immediately withdrawn. तिसरा वाक्य आहे, Two regiments were sent to garrison the town. चौथा वाक्य आहे, The troops stormed against the garrison. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.